राम राम शेतकरी मित्रांनो, एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून ई पीक पाहणीला सुरुवात झालेली आहे. पण सध्या ई पीक पाहणी मोबाईलवर करताना काही शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणावर अडचणी येत आहेत. त्यांच्यासाठी एक खुशखबर आहे की त्यांनी काय करायचं आहे, जुने ॲप्स जे आहे ते अनइन्स्टॉल करायचे किंवा तुम्ही जे अपडेट करता जुने ॲप्स, ते अपडेट केल्यामुळं सुद्धा ते ई पीक पाहणी करायला अडचण येते. त्यामुळं तुम्ही काय करायचं, ते जुनं ॲप आहे ते कायमचं अनइन्स्टॉल करायचं आणि अनइन्स्टॉल करून परत नवीन ॲप काय करायचं आहे, इन्स्टॉल करायचं. आणि इन्स्टॉल केल्यानंतर जे शेतकऱ्याची काय करायचं आहे, मोबाईल नंबर आणि पूर्ण नाव ते ॲप्स इन्स्टॉल केल्यानंतर रजिस्ट्रेशन रजिस्ट्रेशन करता खेपी ते लागतं. त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, स्वतःचं ज्या शेतकऱ्याचं नाव आणि मोबाईल नंबर घेऊन रजिस्ट्रेशन करायचं. रजिस्ट्रेशन करता की ओ टी पी वगैरे येतो, ओ टी पी व्हेरीफाय करून रजिस्ट्रेशन करायचं. आणि रजिस्ट्रेशन केल्यानंतर नवीन शेतकरी नोंदणी या ऑप्शनवर काय करायचं आहे, नोंद करायची आहे, शेतकरी ॲड करायची आहे. तर तरच तुम्हाला पीक विमा, त्याच्यानंतर दुष्काळी अनुदान वगैरे हे ज्या सगळ्या सुविधा आहेत, त्याच्यानंतर जमिनीची खरेदी विक्री, असं काहीही कोणतीही गोष्ट ई पीक पाहणी न केल्यास होणार नाही. त्यामुळं पीक पाहणी एवढी अत्यावश्यक आहे की खूप महत्त्वाची आहे. त्याच्याशिवाय तुम्हाला काहीही करता येणार नाही. पीक विमा ज्यांनी भरला असेल नसेल अशा सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, जे जुनं ई पीक पाहणीचं ॲप्स आहे मोबाईलमधलं आपल्या, ते काय करायचं, अनइन्स्टॉल करायचं आणि त्याच्यानंतर ती ई पीक पाहणीची जी सगळी हिस्ट्री आहे ॲपची ती सगळी काय करायची, काढून टाकायची. त्यानंतर मग ते नवीन ॲप्स घ्यायचं, नवीन ॲप्स इन्स्टॉल करायचं. त्यानंतर नवीन ॲप्स इन्स्टॉल करूनच मग काय करायचे आहे, आपण ई पीक पाहणीला सुरुवात करायची आहे. कारण जुन्या ॲप्सवर तुमची ई पीक पाहणी होणार नाही. कारण सध्या त्या जुन्या ॲपला काय येत आहे, सध्या ही सुविधा उपलब्ध नाही असा एरर येत आहे. त्या सर्व शेतकऱ्यांनी ह्या पद्धतीने काय करायची आहे, ई पीक पाहणी करायची आहे. कारण सर्व शेतकऱ्याला ई पीक पाहणी ही बंधनकारकच आहे, करावंच लागणार आहे. त्याच्याशिवाय तुम्ही जमीन खरेदीही करू शकत नाही आणि विकूही शकत नाही. आणि बाकीचं अनुदान वगैरे तर सोडाच, सर्व गोष्टी करण्यासाठी ई पीक पाहणी बंधनकारक आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी काय पीक विमा भरलेला आहे अशा शेतकऱ्यांनी आपल्या जो पीक विमा भरला आहे त्या सर्व पिकाची पावतीच्यानुसार काय करायची आहे, ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. तरच तुम्हाला सर्व शासनाच्या सुविधा मिळणार आहेत. नसता अवकाळी पाऊस वगैरे, दुष्काळ, पिकाचे नुकसान झाले, जळून गेले, ह्या सर्व काही गोष्टी आपत्ती जर शेतकऱ्यावर ओढावली आणि ई पीक पाहणी नाही केली तर तुम्हाला ह्याचा लाभ मिळणार नाही. ह्या लाभापासून तुम्ही काय राहणार आहेत, वंचित राहणार आहेत. त्यासाठी ई पीक पाहणी करणं अत्यावश्यकच आहे. ही एक मोठी आणि चांगली अपडेट आहे शेतकऱ्यांसाठी. त्यांनी हे आपल्या मोबाईलवरून सगळ्या गोष्टी आपल्याला काय करता येतात, ॲपच्या सहाय्याने करता येतात. हे ऐकून किंवा आमचा व्हिडिओ पाहून तुम्ही काय करायचे आहे, ई पीक पाहणी करायची आहे. धन्यवाद.